कुरुकली येथील घोडेकर देवाची यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेला तब्बल 4 लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रा झाल्यानंतर परिसरामध्ये भाविकांनी तसेच विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात कचरा केला होता. हा सर्व परिसर स्वच्छ करण्याचे आवाहन शिवभक्त मुरगुडकर यांनी केले होते. पहाटे 5 वाजता शिवभक्त आणि हळदवडे कुर्णे येथील युवक एकत्र आल्यानंतर स्वच्छतेस सुरुवात करण्यात आली. पहाटे 5 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत तब्बल 5 तास मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी तब्बल 4 ट्रॉली कचरा काढण्यात आला. उद्योगपती विनोद चौगले यांनी स्वच्छतेसाठी साहित्य प्रदान केले होते, ते उपयोगात आणत ही स्वच्छता करण्यात आली. शिवभक्तांच्या या स्वच्छता उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.